अगदी चांगल्या पद्धतीची हार्डनिंग झाल्यामुळं शेतात आपण ज्यावेळेस रोपं लावणार आहोत त्यामध्ये मरतुकीचं प्रमाण अगदी नगण्य होतं आणि चांगल्या प्रतीची, उत्तम प्रतीची रोपं शेतकऱ्यांना आपण देण्यासाठी निश्चितच पाठपुरावा करतो. शेतकऱ्यांना ही रोपं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मिळतात. श- जसे की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आता अ, बरेचसे फार्म आहेत. नायगाव प्रक्षेत्र आहे अ, हवेली तालुक्यामध्ये, दौंड तालुक्यामध्ये लोणारवाडी आहे, आता नव्यानेच होऊ घातलेलं जालनामध्ये पाथरवाल्याला आहे. अशा ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रोपांचा पुरवठा होतो. सुरुवातीला प्रक्षेत्रावरून अ, आपल्या रोपवाटिका ज्या ठिकाणी आपण करणार आहोत त्या ठिकाणी घेऊन येतो आणि बेणं पूर्णपणे साळून त्याच्यामध्ये काही खराब ऊस असतील त्या ऊसाची सगळी निवड करून उत्तम प्रतीचं चांगले डोळे असणारे भरीव ऊस आपण ऊस रोपांच्या लागवडीकरता वापरतो. सर्वप्रथम आपण बेणं ज्यावेळेस अ, प्रक्षेत्रावरती प्रक्षेत्रावरल्या रोपवाटिकेवरती आणतो त्यावेळेस बेण्याचा अ, जो आपल्याला एक डोळ्याची रोपं तयार करायची आहेत तर ते एक डोळे आपण अ, मशीनद्वारे म्हणा किंवा मॅन्युअली हाताने जो अ, खाणतो आणि ते रोप डोळे जे आहेत एक डोळा ते आपण त्या डोळ्यांवरती ट्रीटमेंट करतो. सीड ट्रीटमेंटसाठी आपण व्ही एस आयचं जे आपलं अ, वसंत ऊर्जा आहे तर ते वसंत ऊर्जा वापरतो. त्यामुळं उगवण क्षमता अ, रोपांची आहे ते अगदी उत्तमरित्या होते. वसंत ऊर्जेची साधारणतः प्रक्रिया केल्यानंतर आपण केमिकल प्रोसेस करतो. केमिकल प्रक्रिया जी बीज प्रक्रिया आहे ऊसावरती तर साधारणतः बावीस तीन आणि इमिडाक्लोराफ्राईड ही दोन अ, जे बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे याच्या द्रावणामध्ये साधारणतः हे डोळे जे एक डोळा केलेले डोळे आहेत ते एक वीस मिनटे ते अर्धा तास या कालावधीकरता त्या पाण्यामध्ये बुडून ठेवतो. तदनंतर हा जो अ, आपण ऊस लागवडीच्या उगवणीसाठी जो मीडिया वापरणार आहे तर हा मीडिया तयार करतो. ह्या मीडियामध्ये अ, कोकोपीट, पोयटा माती, शेणखत आणि वाळूचा जो खसवा असतो ह्याचं एकत्रित मिश्रण आपण करतो. हा जो बेचाळीस कपाचा ट्रे आहे पॉली ट्रे, तर त्या प्रो ट्रेमध्ये साधारणतः हे कोकोपीट आहे, हे कोकोपीट एक पॉईंट पंच्याहत्तर किलो या रेशोमध्ये या ट्रेमध्ये बसतं, एक पॉईंट पंच्याहत्तर किलो पर ट्रेसाठी. आणि अ, तुमची पोयटा माती आहे ती पॉईंट पाच किलो, अ, शेणखत आहे ते पॉईंट पाच किलो आणि जो वाळूचा खसवा असतो तर तो साधारणतः पॉईंट दोनशे पन्नास किलो. असं हे सगळं मीडिया तयार करून आपण पूर्ण निर्जंतुक करून घेतो. ह्या मीडियाचा जो सामू असतो तो सामू साधारणतः एक अ, सहा ते साडेसातच्या दरम्यान असतो.
इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणजे विद्युत क्षारता असते ते साधारणतः सहाशे ते सातशे मायक्रोमपर्यंत असते. आणि ह्या पद्धतीने आपण हा मीडिया तयार करून हे जे ट्रे आहेत त्या ट्रेमध्ये लागवडीच्या पूर्वी आपण साधारणतः एक निम्मे ट्रे भरून घेतो आणि जे बेणं आपलं ट्रीटमेंट केल्यानंतर ते बेणं ह्या याच्यातून काढून ड्रममधून आपण हा पूर्णपणे हा असा ट्रे लावून घेतो. तर आता हा पूर्ण ट्रे भरल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण परत जो मीडिया आहे तो मीडिया साधारणतः हा पूर्ण असा मीडिया त्याच्यावरती झाकून घेतो. हे पूर्ण ट्रे भरल्यानंतर हा मीडिया झाकून झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती परत फंगस वगैरे वाढू नये म्हणूनसाठी एक बुरशीनाशकाची फवारणी देखील घेतो. आणि मग हे पूर्ण झालेले तयार ट्रे आपण ह्याची भट्टी लावण्याकरता शेडनेटमध्ये झाकतो. तर साधारणतः ह्या सीझन वाईज म्हणजे पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये हा जो भट्टी लावण्याचा किंवा जो काही ट्रे झाकण्याची जी आपली पद्धत आहे ते हंगामानुसार बदलते. जर पावसाळ्याचं स सीझन असेल, वातावरणामध्ये आर्द्रता जास्त असते, साधारणतः एक आपण आठ ते दहा दिवस ते ट्रे झाकून ठेवतो. हिवाळ्यामध्ये थंडी जास्त असते त्यामुळे एक दहा ते बारा दिवस लागतात आणि उन्हाळ्यामध्ये उष्णता असल्यामुळं साधारणतः एक चार ते पाच दिवसामध्ये ते आपण भट्टी लावलेली उलगडतो. मग बुल उलगडल्यानंतर ही सगळी प्रोसेस आपण सुरुवातीपासून अगदी कटाक्षाने करत असल्यामुळं जर्मिनेशन अगदी नव्वद ते पंच्याण्णव टक्के होतं. आणि हे जर्मिनेशन जे झालेलं आहे ते भट्टी आपण शेडनेटमध्ये उलगडून ठेवतो. उलगडल्यानंतर त्याच्यावरती परत आपल्या फंगीसाईडचे स्प्रे वगैरे घेतो, जेणेयोगे त्या कोकोपीटवर जमा झालेली बुरशी असेल किंवा जे उगवलेले कोंब आहेत त्याच्यावरती येणारी काही फंगस असेल ते हे बाजूला होऊन त्याच्या वाढीची अवस्था मार्गी लागते. आणि तदनंतर आपण शेडनेटचे फॉगरच्या माध्यमातून म्हणा किंवा शावरच्या माध्यमातून म्हणा त्याच्यावरती पाण्याचा शिडकावा एक साधारणतः एकवीस दिवसापर्यंत गरजेनुसार करतो. आणि आपले जे व्ही एस आयचे काय प्रोडक्ट आहेत, मल्टी मायक्रोन्यूट्रन, वसंत ऊर्जा, ह्युमिक ॲसिड, सॉईल हेल्थ ह्याच्या आळवणी, स्प्रे गरजेनुसार आपण ते त्या रोपांसाठी घेतो. साधारणतः एकवीस ते तीस दिवसाची रोपं उत्तम वाढीची झाल्यानंतर आपण ते हार्डनिंगसाठी काय कालावधी करता उन्हामध्ये ठेवतो आणि साधारणतः तीस दिवसाची रोपं झाली पस्तीस दिवसापर्यंत मग ते आपण वितरणासाठी शेतकऱ्यांना देतो. अगदी चांगल्या पद्धतीची हार्डनिंग झाल्यामुळं शेतात आपण ज्यावेळेस रोपं लावणार आहोत त्यामध्ये मर्तुकीचं प्रमाण अगदी नगण्य होतं आणि चांगल्या प्रतीची, उत्तम प्रतीची रोपं शेतकऱ्यांना आपण देण्यासाठी निश्चितच पाठपुरावा करतो. शेतकऱ्यांना ही रोपं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मिळतात. जसे की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आता बरेचसे फार्म आहेत, नायगाव प्रक्षेत्र आहे, हवेली तालुक्यामध्ये, दौंड तालुक्यामध्ये लोणारवाडी आहे, आता नव्यानेच होऊ घातलेलं जालनामध्ये पाथरवाल्याला आहे. अशा ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रोपांचा पुरवठा होतो. शेतकरी मागणी तयार मागणी देतात आणि साधारणतः त्यांना मागणीनंतर पंचेचाळीस दिवसांनी निम्मी बुकिंग करताना अमाऊंट घेऊन नंतर मग रोपं उचलायच्या वेळी निम्मी अमाऊंट भरून शेतकऱ्यांना रोपं पूर्णपणे वितरित होतात. हा बेचाळीस कपाचा उद्देश एकच आहे, ह्याच्यामध्ये बेचाळीस कपाचा कप हा मोठा असल्यामुळं आणि मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलं की ह्याचा मीडिया आपण अगदी तंतोतंत चांगल्या पद्धतीचा वापरत असल्यामुळं त्याच्या मुळ्यांचा जो गाळा आहे तो एकसंध होतो आणि तो एकसंध झालेला गाळा आपण ज्यावेळेस प्लॉटमध्ये रोपं लावणार आहोत त्यावेळेस तो न फुटता लावल्यामुळं तेथे देखील मॉर्टॅलिटीचं प्रमाण अगदी चांगल्या पद्धतीने रोपं येतात, मॉर्टॅलिटीचं प्रमाण कमी होतं. आणि हा मीडिया वापरल्यामुळं हे जे पांढरं मुळे आहेत ह्याची ह्या पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने होते आणि ही पांढरं मुळे जी आहेत ती मातीमध्ये लवकर चिकटली जाऊन तुमच्या रोपाच्या वाढीचा जी ग्रोथ आहे चांगली ती चांगल्या पद्धतीने होते आणि खूप चांगल्या पद्धतीचे ह्याचे रोपांचे प्लॉट येतात. आता आपण जो मीडियाचं सांगितलं मागाशी, कोकोपीट, पोयटा माती, शेणखत, हे जो हा जो मीडिया आहे तो अगदी योग्य प्रमाणामध्ये घेतल्यामुळे हा पूर्ण जो गट्टू आहे हा लागवडीच्या वेळेस फुटत नाही आणि बेचाळीस कपाचा ट्रे असल्यामुळे हा मीडिया अगदी त्या रोपाला अगदी साजेसा होतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण हा रूट झोन आहे, ह्या मुळ्यांची जी वाढ आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने होऊन रोपांची वाढ तीस ते पस्तीस दिवसामध्ये चांगली होते. त्यामुळे लागवडीला आपल्याला काही अडचण येत नाही आणि दुसरी गोष्ट तिथंही मरतुकीचं प्रमाण अगदी होत नाही. त्यामुळं हा बेचाळीस कपाचा ट्रे आणि ही रोपं अगदी लागवडीसाठी योग्य असतात. ही जी आपली सीड ट्रीटमेंटची जी पद्धत आहे तर ही सर्रास संशोधन केंद्रावरती वापरली जाते की त्यायोगे शेतकऱ्यांना उत्तम प्रतीचं निरोगी बेणं मिळावं. शेतकरी त्यांच्या स्वखर्चाने ही पद्धत राबवू शकत नाही कारण खूप खर्चिक आहे. मग संशोधन केंद्राच्या माध्यमातून या प्रक्रियेद्वारे शेतकऱ्यांना आपण निरोगी बेणं देतो. केमिकल द्रावणामध्ये कांड्या बुडवून जी प्रक्रिया करतो आपण ती दुसरी केमिकल प्रक्रिया. ह्याच्यामध्ये आपण काय करतो, बेण्याची लागवड करण्यापूर्वी जी बेण्याची प्रक्रिया करतो ती अनुवंशिकता जी असते बेण्याची, तर ते अनुवंशिकतेनुसार हे बेणं पुढच्या पिढीमध्ये जसे जसं संक्रमित होतं त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणारे रोग जे आहेत किंवा जे काही त्याच्यावरती असणारे कीटक आहेत ते पुढच्या पिढीमध्ये तसे संक्रमित होतात. पण हे हॉट ट्रीटमेंट जे आहे बेण्याची उष्मबाष्प प्रक्रिया आहे, ह्याच्यामुळे काय होतं की हे बेणं आपण साधारणतः एकशे पन्नास मिनटं कालावधीसाठी बावन्न डिग्री सेल्सिअस तापमानाला नव्वद टक्के सापेक्ष आर्द्रता ठेवून आपण ते ट्रीटमेंट करतो. त्याच्यामुळे जे पाठीमागच्या पिढीतले जे काही रोग असतील, किडे असतील, त्याचं समूळ उच्चाटन होऊन शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं निरोगी बेणं ह्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून जातं.
आणि ही प्रक्रिया तर आपण करतोच, पण त्याचबरोबर जी काही केमिकल प्रक्रिया आपण आहे ह्या दोन्ही प्रक्रियेच्या माध्यमातून शेतकऱ्याला उत्तम प्रतीचं निरोगी बेणं उपलब्ध होतं.